चांगलं, काय वाईट नाही, सगळं सरकारने करावं. सरकारने लोकांच्या घरात आता जेवणच पाठवावं आणि सांगायचं तुम्ही घरी बसा, आम्ही तुम्हाला जेवण पाठवतो. लोकांनी कामं करायची नाहीत, लोकांना आम्ही कामं देणार नाही, नोकऱ्यांबद्दल आम्ही काय बोलणार नाही, कामगार उद्योग वगैरे काय आम्ही आणणार नाही, कामगारांना नोकऱ्या मिळतील याच्यासाठी काय नाही, तरुणांना काही आपल्या जीवनामध्ये IIT झाल्यानंतर तुम्हाला माहितीये का, एक काळ असा होता Mumbai IIT मधनं पास होण्याच्या आधी लोकांना 10 लाख रुपये पगाराच्या नोकऱ्या मिळायच्या. आज परिस्थिती अशी आहे की Mumbai IIT मध्ये 50% पोरं बेकार आहेत, बेकार. याच्याबद्दल गांभीर्य आहे का सरकारला? जरा अहवाल घ्या Mumbai IIT कडनं. Mumbai IIT हे जगातलं एक चांगलं इंजिनिअरिंग प्रोफेशन मध्ये मानलं जायचं, त्या Mumbai IIT मधल्या पोरांना नोकऱ्या नाहीयेत, ते दुर्दैव नाही महाराष्ट्राचं. आणि महाराष्ट्र हा इंडस्ट्रियल हब होता. महाराष्ट्रामध्ये ठाणा, मुंबई, बेलापूर या क्षेत्रामध्ये असलेल्या जे कंपन्या होत्या, आपल्याला माहितीसाठी सांगतो, हा एक आता इतिहास झाला की मुंबई बेलापूर जो आहे, ठाणा बेलापूर पट्टी ही एशियातला सर्वात मोठा इंडस्ट्रियल हब होता. आज काय स्थिती आहे? अभियांत्रिकी शिक्षण घेतलेल्या माणसांना हवालदाराच्या आणि माथाडी कामगाराच्या जर नोकऱ्या कराव्या लागत असतील तर शिक्षण घ्यायचं कशाला? मग या अशा फुकटच्या योजना बेस्ट असतात. चारधाम यात्रा, लाडकी बहीण योजना, पोरांना 2000 रुपये घरपोच पोचवा. याचा अर्थ की आपण अपयशी ठरतो आहोत. स्वतःची मेहनत करून घाम गाळून पोरं नोकऱ्या घ्यायला तयार आहेत, आपण काही संधीच उपलब्ध करून देत नाही.
सर, दुसरा प्रश्न असा आहे की तुतारीचे काही आमदार देवगिरी बंगल्यावरती गेलेले होते, असा दावा अमोल मिटकरींनी केलेला आहे. तुमच्या पक्षातील काही आमदार अजितदादांना भेट.
मला पण भेटायचं आहे अजितदादांना. मी 50 वेळा अपॉइंटमेंट मागितली, अगदी साहेबांना सांगून अपॉइंटमेंट मागितली, मला देत नाही तो, मला बिलकुलच अपॉइंटमेंट देत नाही, निधीही देत नाहीत आणि अपॉइंटमेंटही देत नाहीत. आता राजकारण ह्या पद्धतीने चालतं मला माहित नव्हतं. आता पवार साहेबांकडे आम्ही गेलो दिल्लीला तर विरोधी पक्षाचे 10 आमदार तरी उभे असतात साहेबांना भेटायला, पण साहेब प्रत्येकाचं काम करून देतात म्हणून लाईन लागते.
तुमच्याकडचे.
असं अडवणूक करून साहेबांनी कधीच सरकार चालवलं नाही, कधीच नाही. ठीक आहे, प्रत्येकाचं आपापलं राजकारण असतं आणि वेळ त्याला आणि काळ वेळ त्याला उत्तर देतं.